हे स्पेशलमध्ये अल्फाम चिकन
तर मंडळी, स्टार्टरमध्ये इथं तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत. त्यानंतर हे अकबरी कबाब, हे मटन नल्ली फ्राय जे आपल्याला मेन कोर्स चायनीजमध्ये सुद्धा या ठिकाणी हे मस्त.
आमच्याकडे भरपूर डिशेस आहेत, 400च्या वरती डिशेस आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकार.
आपण या अजवा रेस्टॉरंटचा हा पूर्ण मेनू घेत. फूड इव्हनिंग फूडीज, आज मी तुम्हाला कोल्हापुरातील एका अशा रेस्टॉरंटला घेऊन आलो आहे ज्या ठिकाणी तुम्हाला 400+ डिशेस मिळतात आणि त्या रेस्टॉरंटचं नाव आहे अजवा रेस्टॉरंट. या ठिकाणी तुम्हाला इंडियन, चायनीज, तंदूर अशा व्हरायटीज ऑफ फूड मिळतं इथं. व्हेज Nonveg दोन्ही इथं अवेलेबल आहे. तर त्याच हॉटेलला आज आपण मस्त असा ताव द्यायचा आहे. तर बघूयात या हॉटेलचा ॲम्बियन्स कसा आहे आणि हे हॉटेल आतून कसं आहे ते. तर या अजवा रेस्टॉरंट कोल्हापूरमध्ये 6-7 महिन्यापासून सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी यांचा हा छान असा ॲम्बियन्स आहे. या ठिकाणी मस्त अशी जेवायला बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि या अजवा रेस्टॉरंटला फॅमिलीसाठी स्वतंत्र अशी बैठक व्यवस्था आहे आणि या बैठक व्यवस्थेमध्ये तुम्हाला आणि फॅमिलीसाठी अशी स्वतंत्र छान बैठक व्यवस्था केलेली आहे जी दस्तरखान म्हणून पण ओळखली जाते. छान अशी एकदम बैठक व्यवस्था या अजवा रेस्टॉरंटला तुम्हाला केलेली आहे. चला या अजवा हॉटेलच्या किचनमध्ये जाऊ, यांची प्रसिद्ध अशी अजवा स्पेशल मटण कसं बनतं आहे बघूया. आणि या ठिकाणी यांचं हे असं छान असं किचन आहे जे एकदम मेंटेन आहे, स्वच्छ असं हे किचन आहे. या ठिकाणी प्रिपरेशन चाललेलं आहे बघा काही डिशचं. आणि आता बघूयात आपण इथली यांची स्पेशल अजवा मटन डिश कशी बनते ते.
नमस्कार कोल्हापुर, मैं अजवा रेस्टोरेंट से मटन स्पेशल अजवा स्पेशल का रेसिपी बतलाने जा रहा हूँ। आइए देखिए। पे जाएगा ऑयल, उसके बाद जाएगा गार्लिक, गार्लिक को थोड़ा रोस्ट करेंगे। उसके बाद जाएगा ग्रीन चिल्ली, थोड़ा सा वाटर, चॉप कांदा मसाला। इसके बाद जाएगा अपना ऑनियन ग्रेवी। ऑनियन ग्रेवी में जाएगा काजू, मगज, हल्दी, काश्मीरी लाल मिर्च, धनिया पाउडर, ये सब कुछ उसमें इंग्रेडिएंट्स रहते हैं। उसके बाद जाएगा काजू ग्रेवी, काजू, मगज, तिल और इसमें गार्लिक, जिंजर गार्लिक का पेस्ट रहेगा। उसके बाद आएगा अपना टमाटो ग्रेवी, इसमें रहेगा काजू, मगज, तिल, इसमें भी सेम इंग्रेडिएंट्स रहेंगे लेकिन बनाने का तरीका ही अलग रहेगा। थोड़ा सा पानी ऐड कर लेंगे ग्रेवी को थिक करने के लिए।
अब इसमें जाएगा सॉल्ट, रेड मिर्च पाउडर, गरम मसाला, चिकन मसाला, धनिया पाउडर, ये हमारा स्पेशल मसाला है। और जाएगा थोड़ा सा हरा धनिया और लास्ट में जाएगी थोड़ी सी हल्दी। इसमें अब हम मटन के पीस ऐड करेंगे और हल्का सा बटर ऐड करेंगे।
बटर की वजह से होता क्या है?
बटर के वजह से एक अलग सा टेस्ट आता है, फ्लेवर आता है। और ये जाएगा फ्रेश क्रीम अपना, और लास्ट में थोड़ा गार्निशिंग के लिए धनिया। ये अपना अजवा मटन स्पेशल बनके रेडी है खाने के लिए।
या स्पेशल मटनचा खूप छान असा आरोमा येतोय, लय भारी एकदम नाद खुळा.
ये अजवा स्पेशल मटन अभी रेडी है खाने के लिए। अब इसको सर्व करेंगे कस्टमर के लिए। अब इसको थोड़ा सा गार्निशिंग करेंगे। जाएगा अपना थोड़ा सा काजू और उसके बाद जाएगा अमूल फ्रेश क्रीम। ये खाने के लिए रेडी है।
आम्ही अजवा रेस्टॉरंटमध्ये आलो होतो. इथलं जे भट्टीचं मुर्ग आहे, स्टार्टर आहे, ते सुपर्ब आहे. तुम्ही ट्राय करू शकता. त्यासोबत आम्ही आज मुर्ग मुसल्लम आणि बटर चिकन टेस्ट केलं. सुपर्ब टेस्ट आहे. मुलगीसाठी तरी चिकन क्रिस्पी एक नंबर आहे. You must try it.
तर आज आम्ही अजवा रेस्टॉरंटला मित्र मित्र भेट दिली. इथं आम्ही पनीर घेतलेलं, खूप छान टेस्ट आहे आणि आम्ही नक्की परत येऊ. खूप छान वाटलं इथे येऊन.
आम्ही अजवा रेस्टॉरंटमध्ये आलो. इथं आम्ही डाल तडका प्लस जिरा राईस घेतला. इथली टेस्ट खूपच छान आहे.
अजवा रेस्टॉरंटमध्ये आलो होतो. मुर्ग मुसल्लम घेतलं होतं. खूप चांगली टेस्ट आहे. कोल्हापूरकरांनी एकदा आवर्जून यावं असं मला वाटतं.
आज आम्ही अजवा रेस्टॉरंटमध्ये भेट दिली. मित्र मित्र चिकनचा एक मेन्यू घेतला. खूप चांगला आहे, खाण्यासारखी क्वालिटी आहे.
तर मंडळी, आपण या अजवा रेस्टॉरंटचा हा पूर्ण मेनू घेतलेला आहे आणि या मेनूमध्ये बघू कोणत्या कोणत्या डिश आहेत.
हा अंगारा कबाब आहे, हा अकबरी कबाब आहे. हे आमच्या अजवा रेस्टॉरंटचं स्पेशल अजवा मुर्गा आहे. ही फ्राईड क्रिस्पी आहे चिकनमध्ये. ही चिकन हैदराबादी आहे. ही पनीर राजवाडा आहे. हे पनीर बेवजनी आहे. हे चिकन लॉलीपॉप आहे. हे आमचं स्पेशल मटन नल्ली फ्राय आहे. हे आमचं पाया सूप आहे स्पेशल मटनमध्ये. हे चिकन मोगलाई आहे. ही आमची अजवा स्पेशल मटन डिश आहे. ही आत्ता तुम्ही रेसिपी बघितला तीच आहे. ओके. हे आपलं अजवा रेस्टॉरंटचं स्पेशलमध्ये कसुंदी मुर्ग, आमचं अजवा रेस्टॉरंटचं भट्टी का मुर्ग, हे स्पेशलमध्ये अल्फाम, चिकन अल्फाम. ही आमची चिकन बिर्याणी, ही मटन बिर्याणी, ही व्हेज बिर्याणी. त्याकडे भरपूर डिशेस आहेत, 400च्या वरती डिशेस आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत. तुम्ही येऊन याचा स्वाद घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
तर मंडळी, अजवा रेस्टॉरंटच्या या स्पेशल डिश घेतलेल्या आहेत. कॅप्टनने आपल्याला एक एक डिश सांगितलेली आहे कोणती डिश आहे ती. आता मस्त या जेवणावरती ताव देऊ. सगळ्यात आधी एक कसुंदी मुर्ग, ज्याचे पीस बरेच असे मोठे आहेत आणि हा या पीसचा पहिला बाईट. सुपर क्वालिटीचा स्पायसी हा कसुंदी मुर्गा आहे, एक नंबर चव. कसुंदी मुर्गा हा थोडा स्पायसी आहे. त्यानंतर हा भट्टी का मुर्ग, ज्याचे पीस पण असे मस्त असे मोठमोठे असे पीस आहेत, हा सुद्धा मी टेस्ट करतो. सुपर मसाले आहेत याचे आणि बटरमध्ये हे कुक केलं आहे. तंदूरचा प्रॉपर फ्लेवर याच्यामध्ये आलेला आहे आणि चवीला एक नंबर आहे, एक नंबर. चायनीजमध्ये सुद्धा या ठिकाणी हे मस्त असे लॉलीपॉप आहेत, टेस्ट करतो. क्रंची क्रिस्पी लॉलीपॉप आहे आणि शेजवान चटणीसुद्धा एकदम भारी चवीची आहे. त्यानंतर हे मटन नल्ली फ्राय जे आपल्याला स्टार्टरमध्ये येते. हे बघा मटन कसलं भारी कुक झालेलं आहे, वाह. नाद खुळा चवीचं मटन आहे. कुक तर एकदम जबरदस्त झालेलं आहे, एकदम असे त्याचे पीस पडत आहेत, एवढं भारी हे कुक झालेलं आहे, नाद खुळा. त्यानंतर हे अकबरी कबाब, त्याचे पीस पण छान असे मोठे आहेत आणि या चटणीमध्ये डीप करून हा बाईट.
लय भारी, लय भारी चवीचं आहे, लय भारी. आणि चटणीसुद्धा एकदम भारी आहे, म्हणजे डिलिशियस म्हणतो ना तसं हे अकबरी चिकन आहे. तर फुडीज या अजवा रेस्टॉरंटला खूप सारे ऑप्शन आहेत तुम्हाला स्टार्टरमध्ये. आता हा मेन कोर्समधील अजवा रेस्टॉरंटची स्पेशल मटन डिश जी आपण बनताना बघितली, याची रेसिपी बघितली कसं बनतं आहे. याच्यामध्ये जवळजवळ 3 वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रेव्या टाकलेल्या आहेत. कांद्याची आहे, नंतर काजूची आहे, अशी वेगवेगळ्या ग्रेव्या टाकलेल्या आहेत. तर याचा आस्वाद येतो, कारण ही डिश यांची मस्त अशी स्पेशल आहे. सोबत हा नान, मटण एकदम प्रॉपर कुक झालेलं आहे बघा, तुकडे पडते अक्षरशः, एवढं भारी कुक झालेलं आहे. आणि हा या डिशचा पहिला बाईट. लय भारी स्वाद आहे, लय भारी. आणि या डिशला बनवताना पहिल्यांदा जो लसणाचा तडका दिला होता ना, नादखुळा फ्लेवर त्याचा याच्यामध्ये आला आहे. लय भारी चवीला हे अजवा मटण आहे. तुम्ही आले की नक्की या अजवा रेस्टॉरंटला हे मटण घ्या, कारण मी रेकमेंड करतोय म्हणून. एक नंबर चवीचं हे अजवा मटण आहे. झाला मेन कोर्स झालेला आहे. त्यानंतर ही मस्त अशी बिर्याणी, या ठिकाणी तुम्हाला चिकन मटनच्या वेगवेगळ्या बिर्याणी मिळतात. इथं व्हेज बिर्याणीसुद्धा मिळते. ही मटनची बिर्याणी आहे आणि हे मटन या बिर्याणीतलं हे बघा किती भारी कुक झालेलं आहे, म्हणजे परफेक्ट बिर्याणी बनवलेली आहे. आणि हा या बिर्याणीचा बाईट एकदम जायकेदार, लय भारी चवीची बिर्याणी आहे. ह्या बिर्याणीमध्ये तुम्हाला मसाल्याची किंवा सालनची अजिबात गरज नाही. ॲज it is biryani नादखुळा चवीची आहे. मी खरंच अजवा जे नाव आहे, ज्या खजूरचं नाव आहे, स्पेशल खजूर असते ती जशी स्पेशल आहे तसंच इथलं जेवणसुद्धा खूप स्पेशल आहे. एकदम म्हणजे माउथ वॉटरिंग इथलं जेवण आहे. तुम्ही नक्की या अजवा रेस्टॉरंटला जेवायला यायला पाहिजे. तर मंडळी, या अजवा रेस्टॉरंटला एक नंबर चवीचं नादखुळा, सुपर क्वालिटी, एकदम भारी, म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे, एवढं छान चवीचं जेवण मिळतं आहे. तुम्ही नक्की या अजवा रेस्टॉरंटला हे जेवण जेवण्यासाठी भेट द्या आणि भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.